मुसळधार पावसाने जोर गावाला जोडणाऱ्या तीन साकव पुलावरून पाणी वाहू लागले. जोर आणि परिसरातील वाड्या वस्त्यांचा तुटला संपर्क. रस्ता वाहतुकीसाठी बंद. सततच्या पावसाने ओढे, नदी, नाले ओसंडून लागले वाहू. सातारा जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसाने ओढे, नदी, नाले ओसंडून वाहू लागले आहेत. जिल्ह्याच्या पश्चिम भागात वाई तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जोर गावाला जोडणाऱ्या तीन साकव पुलावरून पाणी वाहू लागल्याने जोर आणि परिसरातील वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटला आहे. मुसळधार पावसाने डोंगर उतारावरून वाहत येणाऱ्या पाण्याचे लोंढे रस्त्यावर आल्याने रस्ता हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.